आणि व्यासपीठावरील अध्यक्ष, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आजचा हा दिवस स्वराज्याचे स्वप्न साकार करणाऱ्या स्वाभिमानी जाधवांची कन्या तर भोसल्यांची सून राजमाता जिजाऊची जयंती. स्वराज्य स्थापन छत्रपती शिवाजी राजे आणि प्रतापशाली संभाजी राजे या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या मातेचा जन्मदिवस आहे. आई ही जगातील सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, सहनशीलता, प्रेरणा, जिद्द आणि सामर्थ्य याचा संगम आहे. आणि या सर्व गुणांचे मोठे उदाहरण म्हणजे स्वराज्य जननी जिजाबाई. प्रतिकूल अवस्थेवर मात करून छत्रपती शिवाजी महाराजांना घडवले. जिजाबाईंनी शिवरायांच्या मनात स्वराज्याची कल्पना जागवली आणि अफजलचा अन्याय करण्यासाठी स्वतःचे राज्य स्थापन करायचे याचे त्यांना महत्त्व कळले. पुढे जिजाबाईंनी त्यांचा उपयोग शिक्षणासाठी दिला. 1605मध्ये त्यांचा विवाह शहाजी राजांशी झाला. 1613 रोजी सातारा, 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जिजाऊंनी बाल शिवाजी शिक्षण घेण्यासाठी पुण्यात आल्या होत्या, तेव्हा पुण्याची अवस्था फार वाईट होती. शहाजी राजांचे विश्वासू सरकारी दादाजी कोंडदेव आणि यांच्या मदतीने पुणा शहराचा पुनर्विकास झाला आणि रामायण व महाभारतीय राष्ट्र सांगून त्यांनी आपले ध्येय ठेवले. स्वराज्य स्थापन करणे हा शिवाजी महाराजांचा समजुती होती आणि जिजाबाईंची संस्कृती व शिकवण होती. जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना राजकारण करण्याचे आणि ध्येय ठेवण्याचे, अन्याय करणाऱ्याला कठोर शिक्षा द्यायचे ध्येय दिले होते. शहाजी राजांची कैदी आणि सुटका, अफजल खानचे संकट आणि शिवाजी महाराजांचे आग्र्यावरून वेळोवेळी सुटका झाल्याने जिजाबाईंचे मार्गदर्शन शिवाजी महाराजांना मिळाले तेव्हा आणि छत्रपती शिवाजी महाराज मोठ्या मोठ्या मोहिमेवर असताना जिजाबाईंनी स्वतः कारभारावर लक्ष ठेवले. जिजाबाईंनी आपल्या मुलाला सिंहासनावर बसेपर्यंत लढा दिला. 17 June 1634 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडावर स्वराज्याची स्थापना केली. झाल्यानंतर अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा स्वराज्य मराठा यांचा अखेरची श्वास घेतला. धन्यवाद.